हनुमान जयंतीनिमित्त जो धर्मध्वज उभारण्यात येत आहे, या धर्मध्वज उभारणीच्या निमित्ताने आपण गेल्या वर्षी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढारांच्या एकजुटीच्या माध्यमातून ग्रामपंचायत असेल, विविध मंडळ असतील, सामाजिक कार्यकर्ते आणि दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून ही स्वर्गभूमी पुणे जिल्ह्यात नावलौकिकाला आणलेली आहे. लोकांच्या मनात जे भय आहे, स्वर्गभूमी म्हणजे काहीतरी वेगळंच असतं, हे दूर करण्यासाठी आज आपला हा धर्मध्वज अनावरण कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी, या अगोदर आपण वाढदिवस घेतलेत, वेगवेगळे उपक्रम घेतलेत, परंतु आज जो महाराष्ट्रात नव्हे तर भारतात जो उपक्रम या ठिकाणी कोणी घेतला नसेल असा उपक्रम आपण जाणून बुजून या ठिकाणी घेत आहोत, महारक्तदान शिबिर. या निमित्ताने ह्या रक्तदान शिबिराचं म्हणजे विशेष एवढंच आहे की या ठिकाणी महाराष्ट्रात नाही तर भारतात कुणी असा उपक्रम घेतला नाही, हा आपण पिंपरीकर घेतो, याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे. म्हणून या उद्घाटन प्रसंगी आपल्या उद्घाटन करण्यासाठी आपले गावचे सरपंच सुरेखाताई वेटेकर, विघ्न सहकारी कारखान्याचे संचालक श्री रामदास शेठ वेटेकर आणि आपल्याच गावचे सुपुत्र ताना शेठ गाजरे, उद्योजक मुंबई, हे लाभलेत. या पाहुण्यांचे समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढारच्या वतीने हार्दिक आभार मानतो आणि ताईंना विनंती करतो.
खरं तर आपल्या पिंपरी पेंढार गावचा ग्रामस्थांचा अभिमान वाटतो. महाराष्ट्रात नव्हे तर म्हणजे ह्या पहिल्यांदाच स्वर्गभूमीमध्ये हे रक्तदान शिबिर होतंय.
ज्या ठिकाणी अंत्यविधी केला जातो त्या ठिकाणी रक्तदान शिबिर हा पहिल्यांदाच या ठिकाणी उपक्रम राबवतात, कसं पाहता?
खरं तर हा अतिशय चांगला उपक्रम आहे. म्हणजे लोकांची जी पाहण्याची बा स्मशानभूमीमध्ये समजा काय भय असतं त्याच्या म्हणजे त्याच्या यांनी बा हा रक्तदान शिबिर होतंय, हे आपल्याला खरं सार्थ अभिमान आहे ह्या स्वर्गभूमीमध्ये.
नाना, या ठिकाणी स्वर्गभूमी म्हणजे जिथं अंत्यविधी केला जातो, लोकांना शेवटचा क्षण या ठिकाणी दाखवला जातो, या ठिकाणी रक्तदान शिबिर भरतंय, असं महाराष्ट्रात पहिल्यांदा या ठिकाणी होते.
आज खरं तर आपणा सर्वांना फार मोठा अभिमान वाटावा अशा पद्धतीचं आज हनुमान जयंती आणि आपल्या मळगंगे मातेला चोळी पाताळाचा चढवण्याचा या ठिकाणी कार्यक्रम पार पडत आहे आणि तेच औचित्य साधून आज आपला धर्मध्वज आपल्या गावाने उभारला आहे. कदाचित तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आज पहिल्यांदाच एवढा मोठा ध्वज उभारण्याचं काम समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडत आहे आणि त्याच्याच माध्यम साधून आज आपण स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर हा पहिल्यांदाच आपल्या गावात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर देशामध्ये सुद्धा स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिर घ्यावं हा उपक्रम खरं तर हा पहिल्यांदाच पार पडत आहे. आणि ही कल्पना एवढी छान आहे की मरणारा माणूस मरत असतो, या ठिकाणी त्याला आणलं जातं, त्यांचा अंत्यविधी केला जातो, त्याचे नातेवाईक रडतात, सगळ्या गोष्टी पडतात आणि नातेवाईकांना किंवा जिवंत असण्याला इथं आलेल्या माणसाला त्याचं भय एवढं असतं का स्मशानभूमी काय आहे, आणि ते भय दूर करण्याच्या माध्यमातून खरं तर रामदास शेठ असतील, जयसिंग असेल, विशाल असेल, तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी एवढं प्रयत्न करतात का लोकांच्या मनामधले असलेलं भय हे नष्ट झालं पाहिजे आणि लोकांच्या अंगामध्ये इथं आल्यानंतर एक ऊर्जा निर्माण झाली पाहिजे की काही झालं तरी इथला माणूस या ठिकाणी जाणार असतो, पण मागल्या मंडळींना त्याचं भय वाटलं नाही पाहिजे. अशा दृष्टिकोनातून हा उपक्रमाचा खरं तर मुद्दा आहे आणि तो मुद्दा पकडून तुम्ही छान अशी कल्पना या ठिकाणी मांडली. मी ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला सगळ्यांचंच मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि भविष्यकाळामध्ये अशी स्मशानभूमी आपण सर्वांना माहिती आहे, आपण तालुक्यामध्ये, तालुक्याच्या शेजारच्या तालुक्यांमध्ये आपण फिरतो, पण अशी छान स्मशानभूमी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने बनली गेली. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, विविध संस्थातील या संस्थांच्या सहभागाने एवढ्या मोठी चांगली स्मशानभूमी या ठिकाणी पार पडली. प्रत्येक बारला या ठिकाणी आलेला पाहुणा त्यावेळेला म्हणला जातो, अरे वा किती छान स्मशानभूमी पिंपरी पेंढारने बनवली, अशी स्मशानभूमी आमच्या इकडे सुद्धा बनली पाहिजे. अशा पद्धतीचं लोकांचं वक्तव्य ऐकल्यानंतर खरंच थोडंसं फार असं ऐकायला चांगलं, कानाला चांगलं वाटतं. अशा पद्धतीचं काम तुम्ही सगळी मंडळी करतात, त्याचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हाला आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, राज्यात या ठिकाणी स्वर्गभूमी या ठिकाणी रक्तदान शिबिर पहिल्यांदाच आम्ही देखील होतो ना पाहतो. आता या ठिकाणी रक्तदान सुरू आहे, काय भावना व्यक्त कराल?
आता या मंडळाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत, कारण स्मशानभूमीत असा उपक्रम मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच असेल. हा? हा, नाही नाही, ठीक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये स्मशानभूमीमध्ये स्वर्गभूमी तयार करून 15 ऑगस्ट 24ला इथे उजाड जागेवर सपाटीकरण सुरू केलं आणि 1.5 वर्षामध्ये ह्या स्वर्गभूमीचं रूप आज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याबद्दल ह्या सर्व मंडळींनी, ज्या तरुणांनी एकत्र येऊन कामं केली त्या सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि आज या 1.5 वर्षाच्या काळामध्ये आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम हनुमान जयंतीच्या दिवशी आपण या ठिकाणी सुरू केला आहे. म्हणजे हे इतकं पवित्र ठिकाण आहे, कारण या ठिकाणी प्रत्येकाला जावं लागतं, म्हणून रक्तदानाचं महत्त्व हे आपल्याला अधिक प्रकर्षाने जाणवतं. आणि अजून आपल्या सर्व मंडळींना आपण या ठिकाणी 15 ऑगस्टच्या वेळेला सपाटीकरण सुरू केलं, त्यावेळेला इथे स्मशानभूमीत यायचं, बसायचं, उन्हातान्हात पावसामध्ये एक छोटंसं दयानंद कुटे यांनी दिलेलं शेड होतं आणि आपण सर्वांनी इथं फ्लेवर ब्लॉक आदर्श अशी गार्डन आपण इथं उभी केलेली आहे. आणि हे जे तरुण आहेत, उदाहरणार्थ अनेक तरुण मंडळींना आपल्या विघ्नहर सहकारी कारखान्याचे संचालक व सर्वोदय बँकेचे चेअरमन माननीय रामदास शेठ वेठेकर, त्याचबरोबर विशाल दादा कुटे, जयसिंग दादा पोटे, आपले विठू दादा वायरमन, कारण ते सगळी कामं इथं पाहतात. त्याचबरोबर सुनील देवगिरे, गणेश पोटे, राजू सावंत.
म्हणजे सर्व आता या ठिकाणी स्वर्गभूमीसाठी 500 रुपयापासून तर 50,000पर्यंत स्थानिक ग्रामस्थांच्या लोकसहभागातून हे स्वर्गभूमी उभी राहते.
पहिल्या वेळेला ज्या वेळेला सपाटीकरण चालू झालं, तो अर्जुन आपला JCB चालक आहे, तो अतिशय प्रामाणिक मुलगा आहे आणि कधीच कामाला नाही म्हणत नाही. त्याला सांगितल्याबरोबर तो या ठिकाणी आला आणि त्यांनी सपाटीकरण विनामूल्य सुरू केलं. परंतु त्याच वेळेला काही ज्येष्ठ ग्रामस्थ होते, रामदास शेठ होते आणि किसन महाराज चौधरी होते, जाधव गुरुजी, स्वतः मी होतो. त्यावेळेला त्याला मी बक्षीस म्हणून 2000 रुपये दिले आणि त्याच मिटिंगच्या दिवशी कंपाऊंडची अनेक दाते या ठिकाणी उभे राहिले आणि जवळजवळ 200 फुटाचे कंपाऊंडचं काम त्याच दिवशी बुकिंग झालं आणि 8 दिवसात ते कंपाऊंड तयार झालं. याच्यापेक्षा अधिक या तरुणांनी काय करायचं? खूप असं धन्यवाद त्यांना पुन्हा एकदा देतो. त्याचप्रमाणे तरुण एकदा झपाटले कामाने, विकासाच्या कामाने, की आपल्या धर्मध्वजाची संकल्पना मांडली. 19 तारखेला पहिली मिटिंग झाली, 19 जानेवारीला, नाही 12 जानेवारीला. नंतर 19 जानेवारीला नियोजनाची मिटिंग झाली आणि त्याच्यानंतर 60च दिवसात वेळेच्या आधी यात्रेला उभारायचं होतं, परंतु ते हनुमान जयंतीच्या गुढी पाडव्याला, पाडव्याच्या दिवशी योगायोगाने त्या कॉन्ट्रॅक्टदाराने सुद्धा सहकार्य केलं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी धर्मध्वज हा या ठिकाणी साकार झाला. आणि यांची काम केल्याची परिपूर्तता ती काय असते ह्या तरुणांनी सगळ्यांनी अनुभवली आणि गावाच्या वैभवात फार मोठी भर पडलेली आहे.